प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्रातल्या वाढवण इथं वाढवण बंदराचा शिलान्यास करणार आहेत. आपल्यासोबत जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटीचे चेअरमन उन्मेष वाघ सर आहेत. सर, सर्वप्रथम हे जाणून घ्यायचं आहे की किती महत्त्वपूर्ण हे जे पोर्ट असणार आहे महाराष्ट्राच्या हिशोबानं.
हे पोर्ट महाराष्ट्राच्या आणि भारताच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचं पोर्ट राहणार आहे, कारण की गेल्या 75 वर्षात जी पोर्ट झाली त्या सगळ्या पोर्टने जी कंटेनरची कॅपॅसिटी, मग ते गव्हर्नमेंटचे पोर्ट्स असो किंवा प्रायव्हेट पोर्ट्स असो, जेवढी कॅपॅसिटी कंटेनर्सच्या हाताळण्याची निर्मिती केलेली आहे त्या सगळ्या कॅपॅसिटी एवढीच निर्मिती हा पोर्ट करणार आहे. त्याच्यामुळे हा भारतातला सगळ्यात मोठा पोर्ट राहणार आहे. भारताचा पहिला मेगा पोर्ट ज्याला म्हणतो, हा भारताचा पहिला मेगा पोर्ट राहणार आहे आणि याची कंटेनर हाताळण्याची क्षमता जवळजवळ 24 मिलियन TEUs म्हणजे जवळजवळ 2.4 करोड कंटेनर हा वार्षिक हाताळेल. यामुळे इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज होतील. इथे फार मोठ्या प्रमाणात म्हणजे 12 लाख रोजगार कमीत कमी फक्त सागरी क्षेत्रात निर्माण होणार आहेत, ज्याला आपण मॅरिटाईम सेक्टर म्हणतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त ह्या रोजगारामुळे, एवढे मोठा पोर्ट आल्यामुळे, एवढ्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज आल्यामुळे जवळजवळ 1 करोड रोजगार इथे निर्मिती होईल आणि या भागाची तर नाही, संपूर्ण महाराष्ट्राची बेरोजगारी दूर करण्याची क्षमता पुढच्या 10 वर्षात या पोर्टमध्ये.
एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे असा की देशाभरातला किंवा आपण म्हणू की आंतरराष्ट्रीय स्तरावरचा मोठा प्रोजेक्ट आहे. असं असताना प्रोजेक्ट बांधताना काही त्यामधले एन्व्हायरमेंटल कन्सर्न्स होत्या पर्यावरणाच्या दृष्टीनं, ते आपण कशा प्रकारे दूर केलेले आहेत?
इथे जे पर्यावरणाचे जे कन्सर्न होते, कारण की हा डहाणू तालुका इकॉनॉमिक फ्रजाईल झोन म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि DTEPA नावाची एक ऑथॉरिटी इथे आहे, ज्याच्या अध्यक्ष हे रिटायर्ड हायकोर्ट जज असतात, सध्या जस्टिस चौधरी आहेत. इथे परवानगी मिळायला भारतातल्या सगळ्या प्रकल्पाला फक्त एक परीक्षा द्यावी लागते, इथे 2 परीक्षा द्याव्या लागतात. पहिले DTPAने क्लिअर करावं लागतं, त्यानंतर इन्व्हायरमेंटल मिनिस्ट्री क्लिअर करतं. आणि DTPAची जी परीक्षा आहे ती तेवढीच डिफिकल्ट आहे, ते पण 25-30 स्टडीज करायला लावतात. मग त्यानंतर EC क्लिअरन्ससाठी DTPAची परवानगी ही पूर्व अट आहे. त्याच्यामुळे पहिले आम्हाला DTPAची परवानगी मिळाली, ज्याच्यामध्ये आम्ही सगळ्या चाचण्या केल्या, सगळ्या त्यांनी ज्या सुचवलेल्या ज्या ज्या आम्हाला स्टडीज करायचे होते ते सगळे आम्ही केले. त्यानंतर DTPA आणि त्याचे जे 10 ते 15 जे तज्ज्ञ आहेत त्यांनी ते क्लिअर केलं. त्यानंतर आम्ही इन्व्हायरमेंटल अप्रेझल कमिटीकडे गेलो, त्यांनी एक फार मोठी लिस्ट दिली होती की ह्या चाचण्या करा. काही चाचण्या लोकल लोक त्यांचे काही आक्षेप होते की ह्या ह्या गोष्टींना प्रॉब्लेम होईल म्हणून त्यांनी नॉर्मल प्रोजेक्ट्सपेक्षाही काही वेगळ्या चाचण्या सुचवल्या, आम्ही त्याही केल्या. त्यानंतर एक पूर्ण
स्थानिकांचा प्रश्न म्हटलं त्यामुळे मला तुम्हाला इंटरप्ट करायचं आहे. स्थानिक एक लेवलला आपण बघतोय की थोडासा विरोध ह्या प्रोजेक्टला होता. सध्या तुम्ही त्यांना कशा प्रकारे आश्वस्त केले की ते त्यांचे सगळे प्रश्न आहेत किंवा जे त्यांच्या चिंता आहेत त्या दूर सरकार करणार आहे म्हणून?
कसं आहे की थोडक्यात आणि सांगायचं म्हणजे त्यांचे 5 प्रामुख्याने आक्षेप होते. पहिला आक्षेप होता की विस्थापन, गावांचं विस्थापन होईल का किंवा जे समुद्रामध्ये बंदर येईल. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलं की आम्ही 1 इंचही जमीन घेणार नाही, त्याच्यामुळे समुद्रात बंदर बांधणार आहेत, त्याच्यामुळे तो निकाली निघाला. मग दुसरा प्रश्न तयार झाला की याच्यामुळे तुम्ही एवढ्या मोठी जागा समुद्रात क्रिएट करतायत तर आमच्या गावात पाणी शिरेल का? आम्ही सांगितलं तर आम्ही सगळे स्टडीज केले, बंदराच्या पुढे आणि मागे फ्री फ्लो ऑफ वॉटर आहे, त्याच्यामुळे कोणताही परिणाम तुमच्या गावात पुराचा होणार नाही, त्याच्यामुळे तोही निकाली निघाला. तिसरा आक्षेप त्यांचा होता की इथे रिफायनरी येईल कारण की तुम्ही क्रूड आणाल म्हणून आमचं प्रदूषण होईल, तर आम्ही क्रूडसाठी परवानगीच घेतली नाही, त्याने आम्हाला मिळाली पण नाही, त्याच्यामुळे तोही निकाली निघाला. मग चौथा प्रश्न होता आणि तो फार भावनिक होता की आमच्या लेआउटमुळे शंखोदर तिथलं जे एक रिलिजियस प्लेस आहे, लोकांच्या भावनेचं केंद्र आहे, ते नष्ट होतं आहे का? मग आम्ही तो सगळा लेआउट पुढे ढकलला, त्याच्यामुळे तो लेआउट शंखोदरपासून जवळजवळ 2 किलोमीटर पुढे, त्याच्यामुळे त्यालाही काही धक्का पोचला नाही, त्याच्यामुळे तोही प्रश्न निकाली निघाला. आणि जो पाचवा प्रश्न आहे की फिशरमॅन यांना लाईव्हलीहूड जाईल का, तर आम्ही त्यांना सांगितलं की पोर्टची बाउंड्री काही असली तरी जे 30 स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्र आहे जिथे पोर्ट येईल तिथे रिस्ट्रिक्शन्स राहणार आहे, बाकी तुम्ही कुठेही फिशिंग करू शकता. आणि त्या भागामध्ये जी फिशिंग होते, जे फिशरमन त्याच्यामुळे अफेक्ट होतील, त्या सगळ्यांचा CMFRIने स्टडी केला आहे. त्यांचा आक्षेप होता की हा स्टडी अजून सखोल झाला पाहिजे, आम्ही तीही मागणी आता मान्य केली की अजून सखोल स्टडी करू. जे जे कोणी तुम्ही तुमच्या गोष्टी सांगा की हे पण बाधित होत आहे, तेही बाधित होत आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटची फार चांगली पॉलिसी आहे, कसं 10 कॅटेगरीमध्ये कसं कसं त्यांना भरपाई द्यायची, आम्ही ती स्वीकारू. त्याच्यावर काही पाहिजे असेल तेही आम्ही द्यायला तयार आहे, कारण की शेवटी आम्ही पब्लिक एजन्सी, हा प्रोजेक्ट पब्लिकसाठी आहे, देशासाठी आहे, तर स्थानिक लोकांच्या प्रश्नांना सोडूनच आपण त्यांना बरोबर घेऊनच हे केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे फिशरमॅनचा प्रश्न पण जवळजवळ त्यांच्या सल्ल्याने आम्ही सोडू, काही अंशी तो सुटत आला आहे, फिशरमॅनलाही कळलं आहे की याच्यामुळे परमनंट काही नुकसान होणार नाही, काही डिस्प्लेसमेंट होईल त्याची नुकसान भरपाई शासन देईल आणि त्याच्या बदल्यात या भागाचा फार मोठा विकास होणार आहे.
कधीपर्यंत हा प्रोजेक्ट जो आहे पूर्ण करण्याचे आपले मानस आहे आणि येत्या काळामध्ये किती प्रकार आपण जर नंबरच्या हिशोबाने म्हटलं तर इन्व्हेस्टमेंट नेमकी महाराष्ट्रात किंवा भारतात किती येणार आहे?
या प्रोजेक्टला साधारणतः 76,200 करोड लागणार आहेत आणि हा 10 वर्षाचा प्रोजेक्ट आहे. पहिला टप्पा 5 वर्षात, नंतर 5 वर्षात.
जे 76,200 करोड आहेत त्याची आमच्याकडे तरतूद आहे आणि सगळ्या फायनान्शियल एजन्सी म्हणजे माझ्या मागे लागल्या आहेत JNPAच्या की आमच्याकडनं पैसे घ्या, इतका चांगला प्रोजेक्ट आहे. वर्ल्ड बँक पैसे द्यायला तयार आहे, ADB पैसे द्यायला तयार आहे. आम्हाला आमची स्वयंवरची सिच्युएशन आहे, कोणाचा सिलेक्ट करायचा हा आमचा प्रश्न आहे. तर आम्ही कमीत कमी व्याज जो देईल त्याच्यातून हा प्रोजेक्ट बनवू. आमच्याकडे जो कॅपिटल लागतं ते ऑलरेडी आमच्या बँकेत आहे. त्याच्यामुळे या प्रोजेक्टला सगळे क्लिअरन्स आलेले आहेत, सगळ्या पैशांची उपलब्ध झालेली. 30 तारखेला शिलान्यास झाल्यानंतर 31 तारखेला काम सुरू होऊ शकतं आणि आम्ही ते लगेच काम सुरू, किंबहुना आमचं काम सुरू झालं आहे. कारण की आम्ही जवळजवळ सगळ्या लोकांना म्हणजे आम्ही एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट काढलेलं आहे. त्यानंतर जो वाढवणपासून जे हायवेला कनेक्ट करणारा रोड हा नॅशनल हायवे डिक्लेअर झालेला आहे. 248S हा नॅशनल हायवे वाढवण ते तवा जंक्शन हा डिक्लेअर झाला. लँड ॲक्विजिशनसाठी जे 3Aची नोटिफिकेशन आहे ती कधीही अपेक्षित आहे, आजही येऊ शकते, उद्या येऊ शकते. त्यानंतर साईट ऑफिससाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जागा दिली आहे तात्पुरतेसाठी, साईट ऑफिससाठी 2 हेक्टर जागा, तीसुद्धा आम्हाला त्याचं पण पत्र आम्हाला लवकरच मिळेल. त्याच्यामुळे काम तर ऑलरेडी सुरू झालं आहे, लोकांशी बोलणं चालू आहे. त्याच्यामुळे या पोर्टच्या निर्मितीमध्ये आता फक्त आम्ही आदरणीय प्रधानमंत्रींची वाट पाहत होतो, त्यांनी वेळ द्यावी, त्यांनी लगेच वेळ दिली. त्याच्यामुळे ऑफिशियली ज्याला म्हणतो ते आम्ही जे कन्स्ट्रक्शन मात्र 30 तारखेनंतर सुरू करू.
धन्यवाद ही सगळी माहिती दिल्याबद्दल. तर एकूणच लाखोंची बघतोय आपण रोजगार निर्मिती, करोडोंची गुंतवणूक असलेला वाढवण बंदराचा हा जो प्रोजेक्ट येत्या काळात वाढवण महाराष्ट्रात सुरू होईल. पण त्यामुळं प्रोजेक्ट इतका मोठा जरी असला पण तरी देखील पर्यावरणाचे सर्व निकष यामध्ये पाळले जातात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक रोजगार जे आहेत आणि स्थानिकांना देखील या प्रोजेक्टमध्ये महत्त्व देण्यात आलेलं आहे. शिशिर शेलार, दूरदर्शन, पालघर.